या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. धर्मांध शक्ती भारताला तोडू शकत नाही, माधवी लता यांचं वक्तव्य. बटेंगे तो कटेंगेच याचा अर्थ सांगितला तेलंगणातल्या फायरब्रँड नेत्या माधवीला आता यांनी. तेलुगू परिवारासहित देशातील सर्व जाती धर्मातील लोकांनी एकसंध राहून देशाला प्रगतीपथावर घेऊन जायचं आहे. कोणतीही धर्मांध शक्ती भारताला तोडू शकत नाही. सारे भारतीय नागरिक एक असून तर आपल्यात दुफळी निर्माण होणार नाही. जर आपल्या धर्मांध शक्तीने डोकं वर काढलं तर आपल्याला आपल्यात विभाजन होईल आणि अस्थिरता येईल. देशाचे पंतप्रधान मोदी यांनी सांगितलंय, बटेंगे तो कटेंगे असं तेलंगणा येथील भाजपच्या नेत्या माधवी लता यांनी शहर उत्तरच्या प्रचारादरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. त्या शहर उत्तर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ भवानीपेठ, घोंगडे वस्ती, इंदिरा वसाहत, जोडभावी पेठ आदी भागात अनेक बाजारपेठा आणि प्रतिष्ठित मंडळांच्या घरोघरी जाऊन संवाद साधला. भवानी पेठेतील उद्योजक व्यंकटेश चाटला यांच्या शोरूममध्ये सर्व कामगारांशी संवाद साधत भाजपचा हात बळकट करावा असं आवाहन केलंय. यावेळी त्यांच्यासमवेत डॉक्टर उर्वशी देशमुख, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, राजकुमार पाटील, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, राहुल शाबादे, सुमित बिराजदार आदींची उपस्थिती होते. महाराष्ट्र ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्य आजही प्रेरणा देणार आहे. देशातील हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आणि बौद्ध धर्मातील लोकांनी देशाला एकसंध ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे येणाऱ्या पिढीचं भविष्य उज्ज्वल असेल. भारत हा शक्तिशाली बनत चाललाय. देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वामुळे संपूर्ण विश्वात भारतीयांना वेगळी ओळख निर्माण झाली आहे. याचा अभिमान पुन्हा आम्हा सगळ्यांना असला पाहिजे. देशाच्या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतवासियांना भारतीय जनता पक्षाच्या मागे आपली शक्ती उभी केली पाहिजे, तरच आपण प्रगतीपथावर पोहोचू, असं माधवी लता यांनी सांगितलं. तेलुगू भाषा लोकांचं प्रेम पाहून लता भारावल्या. सोलापूर शहरात तेलुगू भाषिक परिवारांची संख्या अधिक आहे. तेलुगू शक्ती भाजपचे उमेदवार विजयकुमार दे- देशमुख यांच्या मागे सातत्याने उभी आहे. सोलापुरात आल्यापासून माझ्या प्रत्येक कार्यक्रमात तेलुगू भाषेत संवाद साधल्यामुळं मला सोलापूर शहर हे अत्यंत जवळच वाटलं. सोलापूरकरांनी मला जे प्रेम दिलं ते न विसरण्यासारखं आहे. राज्यात महायुतीची सत्ता आल्यास पुन्हा एकदा शहर उत्तरमधील नागरिकांशी स्वतंत्रपणे संवाद साधेन असं म्हणत येथील नागरिकांची प्रतिसाद घेऊन भारावले असल्याचं माधवी लता यांनी सांगितलं.
भाजपा के उम्मीदवार विजय कुमार देशमुख जी, जो शोलापुर शहर उत्तर के उम्मीदवार हैं, मैं यही चाहती हूँ, सिर्फ मेरे तेलुगु परिवार ही नहीं, हर वह हिंदू परिवार और हर वह मुसलमान, सिख, ईसाई, जैन, बौद्ध परिवार आगे बढ़िए और कमल को जिताइए, क्योंकि भाजपा ऐसा ही एकमात्र पार्टी है जो सबको साथ लेकर जाएगा और भारत को एक ऐसा भव्य भव्य भविष्य देगा. महाराष्ट्र ऐसा शक्तिवान राज्य है जो भारत देश को एक उपमान ठहरेगा एकता के लिए, और एकता में ही शक्ति है. जब मोदी भाई कहते थे बटेंगे तो कटेंगे, तो सिर्फ हिंदू के लिए नहीं, सारे भारतवर्ष के लिए कह रहे थे ये बात. जब भारत बटेगा हमास का क्या हालत हुआ है. जब हम एकता से रहेंगे तो कोई भी विदेशी शक्ति हमारे ऊपर आक्रमण नहीं कर पाएगी. तो भारत को मजहब से भी नहीं कटना चाहिए. तो मैं सारे महाराष्ट्रवासियों से शोलापुर से विनती करती हूँ, हमको मजहब के नाम से भी नहीं बटना चाहिए. इसलिए सबका साथ ही सबका विकास होगा और भाजपा एकमात्र पार्टी है जो इसको इस बात को मानती है. धन्यवाद. తమ్ముడు లాంటి వాడు ఉత్తర షోలాపూర్ షహర్ నుంచి భాజపా కోసం ఎమ్మెల్యే టికెట్కి నిలబడ్డాడు. నాకు చాలా గర్వంగా ఉంది. నా తెలుగు వాళ్ళందరి కోసం నేను తెలంగాణ నుంచి వచ్చాను. తెలుగు వాళ్ళు గర్వకారణంగా షోలాపూర్ని ఎంతో ఉన్నతమైన స్థానిక స్థానానికి తీసుకొచ్చారు. ఇప్పుడు భాజపాని కూడా గెలిపించి మీరందరూ ఈసారి తెలుగు వాళ్ళంటే మజాకానా అనిపించాలి. మీ అందరి కోసం మీ ఆడపడుచు కోరుకుంటాను. జై బీజేపీ.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट. ही संधी दवडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस बारा पंधरा.